अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
भारतीय जनता पार्टी केंद्रीय निरीक्षकांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्ष विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आली. त्यानिमित्त भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार आज बुधवार दिनांक 4 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता भारतीय जनता पक्षाने शहरात एकत्रित येऊन झेंडे, ढोल ताशांच्या गर्जनेसह व फटाक्यांच्या आतिषबाजीने जल्लोष साजरा केला. आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या सूचनेनुसार व तालुकाध्यक्ष चित्तरंजनदादा कोले यांच्या नेतृत्वात शहरातील पदाधिकाऱ्यांनी व भाजप कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आनंद उत्सव साजरा केला. यावेळी रायगाव शहरातील भाजप कार्यालयासमोर फटाके फोडून व मिठाई वाटप करून जल्लोष करण्यात आला. यावेळी बबनराव भोंगारे, किशोर जुनूनकर, अभिजित कदम, गोविंद डोंगरे, गोपाल मशरू, प्रदीप भोयर, सचिन चव्हाण, निखिल राऊत, शुभम मुके, सुदर्शन शेंडे, निलय घिनमिने, सौरभ खडसकर, प्रज्वल जगताप, भीमराव कोकरे, प्रशांत काकडे यासह शहर व तालुक्यातील सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सर्व शहर तालुका पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, युवा मोर्चा, महिला मोर्चा व सर्व कार्यकर्ते यावेळी हजर होते.
देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अशोकराव उइके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.